नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा बसस्थानकावर मोबाईल चोरी, पोलिसांचा प्रयत्न सुरू, कॅमेऱ्याच्या कमतरतेमुळे अडचणी. दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास पाचोरा बसस्थानकावर पुन्हा एकदा चोरीची घटना घडली. मोहम्मद रफिक पेंटर, राहणार मालेगाव, हे बसमध्ये चढत असताना त्यांच्या हातातील रेडमी कंपनीचा 21,000 रुपयाचा मोबाईल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनने तात्काळ तपास सुरू केला असून बसस्थानक परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेज तपासले जात आहेत. मात्र सध्या बसस्थानक परिसरात चार कॅमेरे चालू आहेत. कॅमेऱ्याची संख्या मर्यादित असल्याने चोरट्यांचा स्पष्ट चेहरा न दिसता फक्त मागील बाजू दिसत आहे. यामुळे चोर ओळखणं पोलिसांना अडचण येत आहे. स्थानिक पोलीस कर्मचारी police constable Badusingh Jhamsingh Banjara, head constable Shantaram Ahirao, home guard Amol Gaikwad, Pratibha Patil, Sonali Nanware, Sangeeta Patil हे सर्वजण नियमित गस्त घालून नागरिकांच्या सुरक्षेसाठी काम करत आहेत. मात्र कॅमेऱ्याची कमतरता ही मोठी समस्या असल्याचे त्यांनी नमूद केलं आहे. पोलिसांनी स्पष्ट केलं की आम्ही प्रत्येक चोरीच्या घटनेवर तात्काळ प्रतिसाद देतो, पण सीसीटीव्ही कॅमेरे जर चारी बाजूने आणि पुरेसे संख्येत असतील तर आरोपींना पकडणं अधिक सोपं जाईल. बसस्थानक व्यवस्थापनाशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की 1 सप्टेंबर पासून तब्बल 40 नवीन कॅमेरे बसवले जाणार आहेत. त्यामुळे पुढील काळात अशा घटना रोखण्यात मोठी मदत होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. नागरिकांना पोलिसांचं आवाहन आहे की बसस्थानक परिसरात सावधानता बाळगावी, मौल्यवान वस्तूवर लक्ष ठेवावे आणि कोणत्याही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवावं. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.